आमच्या बिंदोला नव्हता आणि एकरा प्रसन्न धामोते नेरळ आणि बिरजा कुलाल ग्रुप Veshvi उरण फक्त बलजुरी साईड डावी यांना या ठिकाणी जोर धरले. जे चेडवा प्रसन्न, जे गावदे प्रसन्न, आयस अजय शेठ जाधव कोशाने करतात. बिंदोरची प्रेक्षणीय मैदानात जमले बघा.
अरे आम्हाला चॅलेंज देऊ नका, आमच्या नादाला लागू नका, लागू नका, लागू नका, आमच्या नादाला लागू नका. अरे टक्कर आम्हाला देऊ नका, हलक्यात कधीच घेऊ नका, घेऊ नका, हलक्यात आम्हाला घेऊ नका. आमचा स्वभाव साधा राव, आमचा स्वभाव साधा राव. अरे चल बा बिंदाचा अड्ड्यात आता तू शर्यत लाव. अरे चल बा बिंदाचा अड्ड्यात आता तू शर्यत लाव.
गुलाल घ्या. हा, बिंदोरचे गुलाबचे मानकरे एकरे प्रसन्न धामोतेकरांचा लाडू आणि बिरजा ग्रुप वेशवली उरण हे बिंदोरचे गुलाबचे मानकरे, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.